रयतेमधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे.
रयत शिक्षण संस्थेला दिला आकार, सकल जनांचे शिक्षणाचे स्वप्न झाले साकार. गरिबांच्या झोपडीत लावला ज्ञानाचा दिवा, आयुष्यभर करीत राहिले समाजसेवा. बहुजनांच्या शिक्षणाच्या प्रसाराचे केले फलरूप, समाज सुधारकतेला मानला आपला धर्म. समाज परिवर्तनाच्या चळवळीचे झाले ज्ञानदूत. अशा महान शिक्षण महर्षी, रयतेचे कैवारी आदरणीय अण्णा म्हणजेच आपले भाऊराव पाटील व माई म्हणजेच सौ लक्ष्मीबाई पाटील यांना त्रिवार अभिवादन करतो. अहं वदामि यत् अन्ना केवल मातृभूमि न चिन्तयति स्म, अपि तु कोकण भाषाया शिक्षणप्रसारार्थ ग्रामीण क्षेत्राणि चिनोति स्म. वस्तुतः अचिर्णे, भुईबावडा, तुलसा, मातोंड च भाग्यशालीन ग्राम इति मन्यते. मित्रांनो, अण्णांनी फक्त घाटमाथ्याचा विचार केला नाही, तर कोकणामध्ये शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ग्रामीण भाग निवडले. मी असं म्हणेन, खरंच अचिर्णे, भुईबावडा, तुळस आणि मातोंड ही भाग्यवान गावं म्हणावीशी वाटतात. सातेरी मातेच्या भूमीत वसलेली न्यू इंग्लिश स्कूल मातोंड ही माध्यमिक शाळा अण्णांच्या स्वप्नांना सत्यामध्ये आणण्याचे प्रयत्न करत आहे. याचे जिवंत उदाहरण म्हणजे 2024-25 या शैक्षणिक वर्षामध्ये विद्यार्थी संख्येत 10% वाढ करणे, NMMS परीक्षेत व स्कॉलरशिप परीक्षेमध्ये उल्लेखनीय यश मिळवून रयत शिक्षण संस्थेच्या 83 शाखांमधून प्रथम क्रमांक मिळविण्याचा मान पटकावला. या कामगिरीनिमित्त रयत शिक्षण संस्थेचे दक्षिण विभाग सांगलीचे चेअरमन MB Shaikh यांच्या वात्सल्य फाउंडेशन कोल्हापूर या संस्थेमार्फत न्यू इंग्लिश स्कूल मातोंड हायस्कूलचा रोख रकमेची पारितोषिके देऊन सन्मान करण्यात आला.
शाळेची दरवर्षी प्रगतीची सुरुवात 21 जूनच्या योगा दिनापासून होते. शाळेची ओढ आणि विद्यार्थीप्रती असणारी आस्था असणारे माजी केंद्रप्रमुख, राष्ट्रपती पारितोषिक विजेते श्री रावजी परब सर विद्यार्थ्यांना योगाचे दरवर्षी मार्गदर्शन करतात. यामुळे विद्यार्थी वर्गामध्ये योगाची जाणीव जागृती होते. विद्यार्थी मोठा झाल्यावर समाजात वावरताना, समाज प्रबोधन करताना त्याला जे बाळकडू मिळत असते ते म्हणजेच शाळेत आयोजित करण्यात येणारे थोर विचारवंत, देशासाठी स्वतःला समर्पित करणारे स्वातंत्र्य सैनिक, समाज सुधारक यांच्या जयंत्या व पुण्यतिथ्या साजऱ्या करून विद्यार्थी वर्गात समाज प्रबोधनाची जडणघडण करण्याचा प्रयत्न शाळेमध्ये केला जातो. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणायचे, विद्यार्थी हा शाळेचा आत्मा आहे. त्या आत्म्याला योग्य वळण देणं व तो समाजात पाठविणे हे शिक्षकाचंच महत्त्वाचं काम असतं. या विचारातूनच न्यू इंग्लिश स्कूलचे सर्व शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांना आपल्या ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग तसेच विद्यार्थी विद्यार्थी चर्चा, गटचर्चा, शैक्षणिक खेळ अशा माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये मानवी जीवनाची जडणघडणीचे धडे दिले जातात. आपल्या शैक्षणिक धोरणात म्हटले आहे, विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. त्याच्या गुणात्मक बौद्धिक विकासाबरोबरच शारीरिक बदल होणे क्रमप्राप्त असते. याच विचारप्रवाहातून विद्यार्थ्यांचे सांघिक खेळ शाळेत घेतले जातात. या सांघिक खेळातून नेतृत्व, प्रामाणिकपणा, सचोटी, शिस्त इत्यादी गुण विद्यार्थ्यांमध्ये रुजविण्याचा प्रयत्न केला जातो. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, स्वप्न पहा व ती स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी अथक परिश्रम घ्या. विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लावण्यासाठी शाळेत शिक्षक शाळेमध्ये विज्ञान प्रदर्शन भरवून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढविण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर तालुका स्तर, जिल्हा पातळीवर विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन व प्रेरणा देण्याचे काम करतात.
रयत शिक्षण संस्थेत फक्त पाठ्यपुस्तकावर विद्यार्थ्यांना ज्ञानदान न देता त्यांना प्रात्यक्षिक ज्ञान विविध क्षेत्रात मिळवण्यासाठी अनेक उपक्रम राबविले जातात. याच धर्तीवर 2024-25 या शैक्षणिक वर्षात न्यू इंग्लिश स्कूल मातोंडच्या विद्यार्थ्यांना क्षेत्रभेट म्हणून माझगाव येथील इंडस्ट्रीयल भागात जाऊन काजू फॅक्टरी, आंबा फॅक्टरी, आगळयुक्त सरबत करणाऱ्या फॅक्टरी, प्लास्टिक can फॅक्टरींना भेट देऊन यथोचित माहिती घेतली. त्याचप्रमाणे केसरी येथील फिश पार्कला भेट देऊन माहिती समजावून घेतली. छोट्या विद्यार्थ्यांना स्थानिक भागात नेऊन भात गिरण, पोहा गिरण, आटा गिरण यांना भेट देऊन छोट्या व्यवसायाचे महत्त्व समजावून देण्याचा प्रयत्न केला गेला. विद्यार्थी केवळ शाळेत आल्यावरच विद्यार्थ्याची विचारपूस करणे एवढेच शिक्षकाचं काम मर्यादित नसतं, तर त्याच्या घरी भेट देऊन सुद्धा त्याची विचारपूस करणं, त्याची परिस्थिती समजून घेणं हेही महत्त्वाचं असतं. आमचा शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांच्या घरी भेटी देऊन त्यांचा गुणात्मक प्रगतीचा आढावा प्रत्यक्ष पालकांशी भेटून करत असतो आणि ओव्हरऑल विद्यार्थ्याची परिस्थिती काय असते हे देखील समजून घेण्याचा प्रयत्न आमचा शिक्षक वर्ग करत असतो. Stephen Hawking says that the first goal of every human being is to save one planet, that is the Earth. Stephen Hawkins म्हणतात, प्रत्येक मानवजातीचे पहिले उद्दिष्ट आहे की एका ग्रहाला म्हणजेच पृथ्वीला वाचवायचं आहे. हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून व विद्यार्थ्यांना केवळ पुस्तकी किडा न ठेवता प्रात्यक्षिक स्वरूपामध्ये कृती करणं हे अभिप्रेत असल्याने जून महिन्यात अनेक फुलझाडे व फळझाडे तसेच औषधी झाडे लावण्याचा उपक्रम शिक्षक व विद्यार्थ्यांकडून केला जातो. सध्याच्या धावपळीच्या व स्पर्धेच्या या युगात अनेक तरुण तरुणी व्यसनाधीनतेत तसेच गुन्हेगारीत वाढ होताना दिसत आहे.
विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना या व्यसनाधीनतेबाबत व गुन्हेगारीचे परिणाम भावी आयुष्यात कसे होतात याचे ज्ञान होण्यासाठी मिनी गुरुकुलच्या वतीने दरवर्षी नशामुक्ती आणि सायबर क्राईम उद्बोधन वर्ग पालक व विद्यार्थ्यांसाठी ठेवण्यात येतो. याही वर्षी श्रीमती पोलीस कॉन्स्टेबल चौहान मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली डायल 112 नशामुक्ती आणि सायबर क्राईम या वर्गाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच आमच्या विद्यार्थ्यांनी पोलीस बांधवांना सहकार्य करण्याच्या धारणेने डायल 112 हे पथनाट्य वेंगुर्ला तालुक्यात ST stand परिसरात उत्कृष्टरित्या श्रीमती चौहान मॅडम, श्रीमती पाटील मॅडम व कुमारी प्रतीक्षा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सादरीकरण केले. मानवी जीवन वाचवायचे असेल तर पृथ्वी वाचली पाहिजे असे आपण म्हणतो. त्याचप्रमाणे पृथ्वी वाचवायची असेल तर वन्यजीव वाचले पाहिजेत, तरच अन्न साखळी अबाधित राहील. या उद्दिष्टापोटी विद्यार्थ्यांना वन्यजीवाबद्दल जागृती करणे यासाठी हरित क्लबच्या प्रमुख श्रीमती पाटील मॅडम यांनी वन्यजीव सप्ताहाचं आयोजन करून विद्यार्थ्यांना प्राण्यांविषयी माहिती व त्यांचे उपयोग समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. विद्येची देवता सरस्वती माता हिचे पूजन दरवर्षी न्यू इंग्लिश स्कूल मातोंडमध्ये साजरे केले जाते. यावेळेला विद्यार्थ्यांमध्ये एक आनंद निर्माण होत असतो. विद्यार्थ्यांमध्ये जी कला असते, मग भजन असेल, फुगड्या असतील, या देखील या देवीसमोर साजऱ्या केल्या जातात. यावर्षी हा कार्यक्रम साजरा करून विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक ओढा निर्माण करण्याचा प्रयत्न शिक्षक वर्गांकडून केला गेला. रयत सेवकाचा संपूर्ण वर्षामधील अगदी जिव्हाळीचा विषय म्हणजे आदरणीय अण्णा म्हणजेच आपले भाऊराव पाटील यांच्या 22 सप्टेंबरच्या जयंतीचा. विद्यार्थी, शिक्षक या दिवशी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये गाडी सजवून विद्यार्थी लेझिम, ढोल पथकाच्या माध्यमातून गावामध्ये अण्णांच्या फोटोची फेरी काढली जाते. या दिवशी विविध स्पर्धांचं आयोजन देखील केलं जातं आणि हा दिवस अगदी संस्मरणीय करण्याचा प्रयत्न केला जातो.
22 जुलै ते 28 जुलै 2024-25च्या कालावधीमध्ये शिक्षण मंत्रालयाकडून शिक्षण सप्ताहाचे आयोजन करण्याचे आदेश देण्यात आले होते. त्या अनुषंगाने आमच्या शाळेत सांस्कृतिक कार्यक्रम, अध्ययन अध्यापन साहित्य दिन, स्नेहभोजन, भजन स्पर्धा इत्यादींचं आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमध्ये संगीताची आवड निर्माण व्हावी यासाठी आषाढी एकादशी निमित्त संगीत मैफलीचे आयोजन यावर्षी करण्यात आले होते. गावठी औषध म्हणजे आजीबाईचा बटवा असे म्हटले जाते. विद्यार्थ्यांना रानटी औषधे, रानटी भाज्या याबद्दलची माहिती समजावी यासाठी रानभाज्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. याचबरोबर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी शाळेत चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा यांचं आयोजन केलं जातं. तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त 5 सप्टेंबरला विद्यार्थ्यांना शिक्षक दिनाचं आयोजन करून दिलं जातं. विद्यार्थी वर्गाचा गुणात्मक आढावा घेण्यासाठी विद्यार्थी पालक सभांचं आयोजन याही वर्षी करण्यात आलेलं होतं. त्याचबरोबर एक सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी म्हणून शाळेमध्ये रक्षाबंधन हा दिवस ही साजरा करण्यात आलेला होता. शेवटी असं म्हणावंसं वाटतं, विचारांचा वटवृक्ष करुणी रुजवला शिक्षणाचा पाया, भेदभावा विना केली मुलांवर आई सारखी माया, त्यागले भौतिक सुख अन जीवन कार्यास वाहले, मुले झाली गुणवंत पारंब्या रयतेचे वटवृक्ष अण्णा झाले. अण्णांना पुनश्च एकदा अभिवादन करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.